Lasalgaon police स्टेशनमध्ये 26/11च्या मुंबईत झालेल्या भ्याड हल्ल्यात शहीद झालेले पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक यांना भावपूर्ण श्रद्धांजली लासलगाव शहर विकास समितीच्या वतीनं अर्पण करण्यात आली. याप्रसंगी शहर विकास समितीच्या वतीनं प्रकाश पाटील यांनी आपलं पोलिसांविषयी असलेली निष्ठा आणि कर्तव्य तत्परतेने बजावतात याबाबत सविस्तर प्रस्तावना केली.
आज बरोबर 12 वर्ष पूर्ण झाली. मुंबईवर जो भ्याड असा आतंकवादी हल्ला झाला होता, जे निष्पाप नागरिक होते, पोलीस दलातील जे अधिकारी कर्मचारी होते, त्यांच्यावर जो निष्पाप असा हल्ला झाला त्याचा निषेध म्हणून व शहीद जे झालेले जवान आहे आपले, त्यांना श्रद्धांजली म्हणून लासलगाव शहर विकास आघाडीच्या वतीने लासलगाव पोलीस स्टेशन येथे हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेण्यात आला. तरी मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की आपण सर्वजण पोलीस जे आहे त्यांच्याकरता, महाराष्ट्राचे जे पोलीस आहे त्यांच्याकरता सर्वांनी प्रार्थना करायची. कारण अहोरात्र, रात्र असो दिवस असो, कुठलाही कार्यक्रम असो, ईद असो, गणपती असो, शिवजयंती असो, आंबेडकर बाबांची जयंती असो, कुठलाही कार्यक्रम असो, 24 तास 365 दिवस पोलीस हे महाराष्ट्र पोलीस हे आपल्या सेवेकरता हजर असतात. तरी त्यांना लासलगावकरांच्या सर्व नागरिकांच्या वतीने व लासलगाव शहर विकास समितीच्या वतीने मानाचा असा मुजरा करतो. या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हल्ल्यात झालेल्या शहीद पोलीस अधिकारी आणि नागरिक यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून या प्रसंगी मंजूरभाई मौलाना यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं.
हमारे अपने मुल्क के अंदर जो बम्बई के अंदर 12 साल हो चुके हैं, जो हल्ला हुआ था, आतंकवादियों ने जो हल्ला किए थे और उसमें हमारे जो शहीद हुए थे, हम उनके लिए मगफिरत चाहते हैं और उनके लिए हम श्रद्धांजलि अर्पण करते हैं.
या प्रसंगी लासलगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण सोनवणे, हवालदार बाळासाहेब सांगळे, कॉन्स्टेबल प्रदीप अजगे, कैलास महाजन, भगवान सोनवणे, दत्ता कोळपे यांसह शहर विकास समितीचे बबनराव शिंदे, बशीरभाई तांबोळी, प्रवीण कदम, मिरान शेख, अनिस चांदवडकर, विकास कोल्हे, धर्मेश जाधव, ओमप्रकाश व्यास, विजय रावळ, अमजद पठाण, जावेद तांबोळी, सुरेश कुमावत, दिनेश जोशी, दत्ता पाटील, वसंत पगारे, नरेंद्र व्यास, संकेत वाळेकर, शिराफत खान पाटेवाले, रोहन रावळ, द्वारकानाथ पारीख, प्रमोद पाटील, संदीप उगले, राजेंद्र कराड, मुन्नाभाई पठाण, संतोष सोनार, चिराग जोशी, सचिन पाटील, राजाभाऊ कुंदे, सुदर्शन तिपायले, मंदार खानापूरकर, निशांत केंगे, श्रेयस उपाध्ये, शीतल साबत्रा, अनिल आबड, अभय जांगडा यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्ये, लासलगाव.